Hello, me Dr.Shubhangi Bade from Ahmednagar, Maharashtra, working at Bade Multispeciality Hospital in Motherhood. आज आपण प्रीकन्सेप्शनल काउन्सिलिंग याबद्दल बोलणार आहोत. याचा अर्थ प्रीकन्सेप्शनल केअर म्हणजे गर्भधारणेपूर्वी घ्यावयाची काळजी. यामध्ये जेव्हा स्त्री गर्भधारणा करण्यासाठी तयार असते तेव्हा स्त्रीने आणि तिची जोडीदाराने डॉक्टरांकडे जाऊन सल्ला घेणे यालाच प्रीकन्सेप्शनल काउन्सिलिंग असे आपण म्हणतो. आई आणि बाळाचे आरोग्य उत्तम राहावे तसेच गर्भधारणेमध्ये जी होणारी गुंतागुंतीची शक्यता कमी व्हावी यासाठी प्रीकन्सेप्शनल काउन्सिलिंग म्हणजे गर्भधारणेपूर्वी समुपदेशन घेणे गरजेचे असते. हे समुपदेशन आपण साधारणतः किमान 3 ते 4 महिने अगोदर सुरू करणे गरजेचे आहे. तर काउन्सिलिंग घेण्याचे फायदे काय आहेत? The benefits of preconceptional counselling. First, to prevent birth defect. याचा अर्थ की बाळामध्ये होणारे जन्मजात काही अनुवंशिक जे दोष असतात ते आपण कमी करू शकतो. Family history, medical history, surgical history याच्यामध्ये घरामध्ये किंवा कुटुंबातील एखाद्या व्यक्तीला किंवा मागील गर्भधारणेमध्ये बाळामध्ये होणारे अनुवंशिक आजार याचा इतिहास घेऊन आपण त्याची योग्य काळजी घेऊ शकतो, त्याची तपासणी करू शकतो आणि त्याच्यानुसार उपचार चालू करू शकतो. टू प्रिव्हेंट अनवॉन्टेड प्रेग्नन्सीज म्हणजे आपल्याला नको असलेली प्रेग्नन्सी आपण टाळू शकतो. To prevent mother and child morbidity and mortality. गर्भधारणेदरम्यान गर्भप्रसूतीच्या वेळेस जी काही मातेची आणि बालकांची मृत्यूचे जे काही प्रमाण आहे ते आपण कमी करू शकतो किंवा टाळू शकतो. To prevent low birth weight, still birth, to prevent preterm deliveries म्हणजे कमी दिवसाचे बाळ जन्माला येणे, कमी वजनाचे बाळ जन्माला येणे किंवा जन्मतःच बाळ मृत असणे याचे प्रमाण देखील आपण टाळू शकतो. Next, vaccination.